तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही घेतलेले आयुर्वेदिक अशी रानभाजी आणि या रानभाजीची आपल्याला आता भाजी बनवायची. तर हे आपल्याला एकदम असे फळासारखे आकाराचे असे दिसतात, परंतु हे मित्रांनो रानभाजी आहे. म्हणजे मित्रांनो हे आहेत वांघाट. तर वांघाटाची आज आपल्याला भाजी बनवायची आहे. तर आपल्याला हे रानामध्येच भेटतात. तर पहा अशा प्रकारे हे वांघाट असतात आणि याची आता आपल्याला भाजी बनवायची. तर खूप अशी चवदार याची भाजी होते. तर हे आपल्याला पाट्यावरती असे बारीक करून घ्यायचे आहेत. तर पहा असे एकदम बारीक करायचे आहेत. मित्रांनो, आपण हे मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. तुमच्याकडे जर पाटा नसेल तर मिक्सरमध्ये हे बारीक करता येतात आपल्याला. तर आता हे सगळे वांगाट आम्ही असेच बारीक करून घेणार आहोत. तर पहा असे बारीक केलेले आहेत. तर आपल्याला हे थोडे थोडे असे बारीक करावे लागतील पाट्यावरती. तर हे एकदम असे सहज बारीक होतात आणि हे खूप कडू असतात. तर चला आपण आता हे सगळे असेच बारीक करून घेऊ. तर पहा मित्रांनो, आता आमचे सगळे वांघाटे बारीक करून झाले पाट्यावरती. आणि आता हे बारीक केल्यानंतर आपल्याला परत 2 वेळा धुवायचे आहेत पाण्याने चांगले. हे खूप कडू असतात, त्यामुळे आपल्याला 2 वेळेस धुवून घ्यावे लागतात, म्हणजे त्याचा कडूपणा निघून जातो. तर पहा आता पाण्याने एकदम आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर खूप कडू असल्यामुळे आपल्याला हे धुवून घ्यावे लागतात. तर आता एक वेळेस धुवलेले आहेत, तर आपण आता दुसऱ्यांदा पण चांगले धुवून घेऊ. तर हे 2 वेळेस धुवल्यानंतर मग आपल्याला शिजत टाकायचे आहेत, म्हणजे त्याचा कडूपणा हा सगळा निघून जातो.
तर आता दोनदा धुवून झालेले आहेत आणि आता शिजायला ठेवायचे आहेत. तर त्यामध्ये आता शिजायला बरंच पाणी टाकायचं आहे आणि इथे चुलीवरतीच आता आम्ही शिजायला ठेवणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला आता हे बराच वेळ शिजवून घ्यावं लागेल. तर आम्ही आता चुलीवरती शिजवून घेणार आहोत. तर मित्रांनो, आता बराच वेळ झालेला आहे. तर वांगाट आता शिजलेले आहेत आणि मित्रांनो, आता आम्ही उतरवून घेतलेले आहेत. तर गार झालेले आहेत आणि गार झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एक वेळेस हे पिळून घ्यायचे पाण्यामध्ये. मित्रांनो, हे खूप कडू असतात, त्याच्यामुळे आपल्याला पाण्याने चांगले धुवावे लागतात. आणि त्यासाठी येथे 2 कांदे कापून घेतलेले आहेत. तर आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. तर पहा, आपल्याला हे सुके बनवायचे असतात. आणि आता पिळून झालेले आहेत. तर आता कढईमध्ये आपल्याला थोडा वेळ गरम करायचे आहे. तर आधी कांदा टाकून आपल्याला गरम करायचे आहेत. तर आम्ही आता कांदा आधी तळून घेणार आहोत. तर आता आधी थोडंसं तेल टाकून, तर तेल टाकून त्यामध्ये आता कांदा टाकून थोडा वेळ कांदा आपण तळून घेऊ तेलामध्ये. तर पहा, आता कांदा आपला तळून झालेला आहे आणि यामध्ये आता मिरची पावडर टाकू. तर यामध्ये आता घातलेले आहे मिरची पावडर. तर हे आपण आपल्या अंदाजानुसार टाकायचे आहे. मित्रांनो, यामध्ये मसाले वापरायचे नाहीत, तर आम्ही फक्त मिरची पावडर यामध्ये घातलेले आहे. तर आता टाकायचे आहे बारीक मीठ.
तर पहा, आपल्याला एकदम सुकी भाजी बनवायची आहे, त्यासाठी आम्ही हे बारीक मीठ घेतलेलं आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे आज आम्ही वांगटाची भाजी ही घरच्या घरी बनवलेली आहे. तर ही एकदम सुकीच बनवावी लागते, आपल्याला रस्सा बनवायचा नाही. तर सुकीच आपल्याला ही भाजी एकदम चवदार लागते आणि त्यामध्ये कांदा टाकून बनवायची असते. तर अशा प्रकारे खूप छान आपली भाजी तयार झालेली आहे.